नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate आपल्या सर्व शेतकरी बंधूंचा आजच्या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी बंधूंनो, आपण मिरची असेल, शिमला मिरची असेल, पिकाडोर, मिनी पिकाडोर जी आपण म्हणतो, या मिरच्याची लागवड करत असतो. पण आपल्याला कोणती व्हरायटी लावावी, काय लावावी, नवीन जे शेतकरी बंधू असतात त्यांना तेव्हा त्या पद्धतीने तेवढी आयडिया नसते. तर शेतकरी बंधूंनो, आपण आज भगूर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावामध्ये आलेलो आहोत. तर आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत. तर सर्वप्रथम आपण त्यांच्याकडून परिचय जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्ही शेतकरी बंधूंना तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव गणेश भाऊसाहेब काळे, राहणार भगूर, तालुका वैजापूर.
तर तुम्ही हे जे आता आपण ही मिरचीचा प्लॉट लावलेला आहे, तर ही मिनी पिकॅडोर म्हणतो आपण हिला, बरोबर? मिनी पिकॅडोर किंवा पिकॅडोर समजा, जे शिमला मिरची असते त्या टाईपमध्येच असते.
पिकाडोर.
तर ही आपण कोणती व्हरायटी लावलेली आहे?
आपण USC variety लावलेली.
UHची 730.
730 व्हरायटी लावलेली.
बरोबर. या पिकाडोर व्यतिरिक्त तुम्ही शिमला पण लावता?
हा, शिमला पण लावतो.
आणि बाकी भाजीपाल्यामध्ये वांगे लावतात?
हा, वांगे पण.
हा, ते काळे भरतात.
वांगे, बारटोक वांगे.
बारटोक.
हा, बारटोक वांगे.
बरोबर, बारटोक वांग्याची लागवड करतात. तर UHची तुम्ही आता हे किती वर्षापासून लावताय ती?
आम्ही आता ही फर्स्ट टाइमच लावलेली आहे.
फर्स्ट टाइम लावलेली आहे.
फर्स्ट टाइम लावलेली.
बरोबर. भाजीपाला तुम्ही दरवर्षी करतात?
नाही, आम्ही शिमला, वांगे हे दरवर्षी आमच्याकडे राहतात.
बरोबर. तर आता हा किती किती हजार रोपाची संख्या आहे?
आता आमच्या 10,000च्या प्लस रोप आहे.
10,000 प्लस आहे. आणि आतापर्यंत हार्वेस्टिंग किती माल झालाय?
हार्वेस्टिंग आता दोन वेळेस हार्वेस्टिंग झाली, तिसऱ्या वेळेस हार्वेस्टिंग आहे.
चालू आहे.
हा.
बरोबर. 6 टनापर्यंत तुमचा माल निघालेला आहे.
6 टना. आम्ही दुसऱ्या तोड्याला 6 टनापर्यंत माल काढलेला
काढलेला आहे. आणि अजून आता हे तिसरा तोडा आज तर तुम्हाला काय वाटतं या व्हरायटीबद्दल?
तिसरा तोडा चालू आहे. हा. नाही, ह्या व्हरायटीबद्दल व्हरायटी एकदम भारी आहे.
हा.
हा.
बघा शेतकरी बंधूंनो, आपण बघायचं झालं तर या पद्धतीनं माल हा याला आहे. असं जवळ का? या पद्धतीनं आपण बघू शकतात, हा माल तुम्हाला दिसत असेल. तर या मिरचीची जर क्वालिटी बघायची झाली तुम्हाला, तर या पद्धतीनं या मिरच्या ही क्वालिटी अशी असते आणि मार्केटला बाजारभाव वगैरे चांगल्या पद्धतीने मिळतात. तर आपण बघू शकतात, ही हायेस्ट लांबीची या पद्धतीनं आहे. आणि एका फळाचं वजन किती ग्रामपर्यंत भरतं?
एक फळाचं वजन जवळपास 50 ग्रॅमपर्यंत बसतं ते.
50 ग्रॅमपर्यंत बसतंय. बरोबर. तर बघा शेतकरी बंधूंनो, याला फ्लावरिंग वगैरे आपण क्वालिटी बघू शकतात. मिरच्याची संख्या वगैरे चांगली आहे आणि कोणतीही फांदी तुम्ही पाहिली तर तुम्हाला मिरच्याची संख्या वगैरे चांगल्या पद्धतीने दिसत आहेत. तुम्ही पण शेतकरी बंधूंनो, पिकाडोर मिरची लावायचा प्लॅन करत असाल तर तुम्हाला US 730 या व्हेरायटीची लागवड तुम्ही नक्की करू शकतात. धन्यवाद.